हाय नमस्कार मित्र, आपल्या बागाची आज पानगळ करायची आहे.
ए मा दगड आणाय रे, गावल का नाही दगड?
त्यामुळं आपण बागेला सुरुवातीला नारळ फोडणार आहे.
अरे या नाही दगड गावतोय नाही तुम्हाला. अरे
अशा प्रकारची आपल्या बागाची पूजा चालू आहे.
दे काय ग बारकाच दगड आलाय तो नारळ फोडाय रे.
असे दगड अलीकडवर
तिथे ठेव जरा इकडे. बारका नाही तू नारळ फोडाय किती दगड लाग.
नाही होल चालू करायचं आहे.
आंब्या म्हैस म्हैस आणा आंब्या पहिले.
होल चालू करून बॅलर भरा. फुडा नारळ व फुडा फोडताय.
हा हळद कुकू लाव की झाडाला
हळद लावलं की लावलं
लावलं नाही, फोड घे.
तुम्ही फोडताय नारळ?
आंब्या
काय तुला मग राखायला लावली
तुला मी माझं न राखतोय.
फुटकी नारळ.
मी तर फवारा
अरे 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 पाणी काय रे
चालू करणार
दमान फोडायचा असतो,
फुटला एकदम.
मला फोडायचा होता.
मग तुम्हाला फोडा म्हणतो ते कोणाला तर. तू गेला तिकडं.
असंच फोडत कोणाच राहत नाही फुटलं काय त्याला.
काय अग मला फोड.
अरे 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 हान हान माघारी. अमोल तू होल चालू करून या जा, बॅलर भरू, लाईट आली या.
तसंच थांब, तसंच होल पैसे थांब, मुंबईला भरला तुला हाळी मारतो.
आली वर व्हाय तुमची आई.
अरे अरे नळी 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 फोड पाय दिला.
अरे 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 नडी फोडल.
ठेवत्यात आवरा तुम्ही, औषध करा. दोघं दोन पंपान मारूया सर सर.
त्याला इष्टबीच पाहिजे होती धुळायला.
असू दे आता एवढ्या बार काय करायचं. एस टी पी कोणाला मागत बसता, आपली आपली घ्यायची नवीन नीट करायची. दोन किती चार पंप लागते ना.
पंप
मग
दोनशे लिटर पाणी मारायचं आहे, दोनशे लिटर पाणी मारायचं आहे.
हा बघा इथं चालू कर रे जा. बोलायचं नाही काय नाही. कॅमेरा
हे आपली डाळिंबाची बाग आहे.
काय करायचं, वांगी झाड तोडून टाकावती का
हे आपलं वांग्याचं झाड
त्याला? काय करायला, ही पिवळी होऊन गेली कसं.
किती मोठं वांग्याचं झाड झालंय बघ.
त्याला तुझ्या औषध बिषध जाऊ दे का ह्याच्यात सोडली की
बाबा म्हणते माहिती नाही ती मला.
जाऊ जाऊ दे, खाऊ दे. किती मोठं वांग्या झाड आहे,
किडाई लागली त्याला, आळी एखादा औषध मारावं.
सात फूट वांग्या झाड आहे, सात फूट.
आपल्यात नाही असलं वांग कुठे आणलंय लांब बाळवा मला गेलं.
हे वांग्या झाड आणलंय कोल्हापूरनं,
मेथक्यात नाही मेथक्यात आणले.
मेतकेतनं आणलंय. मेतकेतनं बाळमाला गेल्यावर नाही वांग्या झाड आणलंय.
आपल्यात असलं वांग नाही. ठीक आहे, लय लांगड होतंय पण हे पाण्यानं पाण्यानं पिवळं पडलं नाही तर हिरवंगार बघा हे असं हिरवंगार वांग, ब्याज वांग.
पाणी लय झालं तर ते खाली वांग पडले बघ, बेण्याच ब्याज वांग.
हो बाबा, नासून नासून गेले व
दमान दमान धरणं फुटल.
ते पडले.
कसं हो ह्याचं बी धरायचं इथं बघा. त्याचं नाही चांगलं हे धर, हे असं नेऊन पत्र्यावर ठेवायचं आणि ह्यातलं बी बना एका पिशवीत बरं ठेवतो वर आणि हे करचे.
बरं ठेवायचं, ठेव, बांधव बांधव ठेव.